नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय मस्त अशी मँगो फ्रुटीची रेसिपी. यामध्ये कुठलाही कलर, प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल न वापरता अतिशय मस्त अशी मार्केटमध्ये मिळते अगदी तशीच, उलट त्यापेक्षाही भारी फ्रुटी आपण घरच्या घरीच आणि तेही फक्त दोन साहित्यामध्ये तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर फ्रुटी बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेली आहे एक कैरी. आता ही कैरी आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची आहे. तर आपल्याला फ्रुटी बनवताना फक्त एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे, कैरी आणि जे आंब्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे, तेव्हाच आपली जी फ्रुटी आहे ही मस्त होणार आहे. कुठलाही पदार्थ प्रमाणबद्ध असेल तर तो पदार्थ अतिशय मस्तच होतो. तर फक्त प्रमाण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. समजा एक कैरी तुम्ही इथे घेणार असाल तर त्यासाठी दोन आंबे आपल्याला लागणार आहे. तर पिकलेले आंबे घेतलेले आहे, आंबा तुम्ही कुठलाही वापरू शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. त्यानंतर ते दोन्हीही आंबे आपल्याला छान व्यवस्थित स्वच्छ धुवून त्यानंतर अशा पद्धतीने त्याच्या फोडी तयार करून घ्यायचे आहे किंवा त्याचा जो गर आहे आपल्याला जशा पद्धतीने काढता येईल त्या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने जो गर आहे चमच्याच्या मदतीने काढून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून सर्व जो गर आहे तो व्यवस्थित निघ निघेल. तर आता सर्व गर मी ह्या आंब्यांचा काढून घेणार आहे. ही मँगो फ्रुटी बनवण्यासाठी आपल्याला फक्त तीनच साहित्यांचा वापर करायचा आहे, कैरी, आंबे आणि साखर. तर ह्या तीनच वस्तूंमध्ये मस्त अशी आपली मार्केटसारखी मार्केटसारखी म्हणण्यापेक्षा त्यापेक्षाही भारी आणि पौष्टिक आपली जी मँगो फ्रुटी आहे घरच्या घरीच तयार करणार आहोत. जेव्हा आपण बाहेरचा maza मँगो फ्रुटी किंवा slice पितो तो बऱ्याच दिवसापूर्वी स्टोअर करून ठेवलेला असतो, तर त्यापेक्षा अशा पद्धतीने फ्रेश तुम्ही मँगो फ्रुटी किंवा maza तयार करू शकता. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे, अगदी कोणीही तयार करेल आणि अजिबात बिघडणार नाही. तर सर्व गर आता मी ह्या वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्हाला वाटीचं सुद्धा प्रमाण या ठिकाणी मी सांगणार आहे. तर एक वाटी जर आपला आंब्याचा गर असेल तर त्याच्या अर्ध्या प्रमाणात इथे आपल्याला कैरीचा जो गर आहे तो घ्यायचा आहे. तर कैरी माझी शिजून तयार झालेली आहे, थंड करून घ्यायची आणि त्याचासुद्धा गर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. जर एक वाटी आंब्याचा गर असेल तर त्यासाठी अर्धी वाटी आपल्याला इथे कच्च्या कैरीचा गर लागणार आहे. हे प्रमाण आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. प्रमाण जर चुकलं तर आपल्या मँगो फ्रुटीची जी कन्सिस्टन्सी आहे तीही बिघडते आणि चवही बिघडते. तर एक वाटी मँगोचा पल्प आणि अर्धी वाटी आपल्याला घ्यायची आहे कच्च्या कैरीचा शिजवलेला गर. बरेच जण मँगो फ्रुटी बनवत असताना आंब्याचा गर आणि कैरीच्या फोडी करून घेता आणि तो शिजवून घेता आणि त्यानंतर मिक्सरला फिरवता. तुम्ही तसंही केलं तरीही चालेल. त्यानंतर इथे मी चार चमचे साखर टाकत आहे. तर आता माझे आंबे गोड असल्यामुळे यामध्ये मी साखरेचं जे प्रमाण आहे हे कमीच ठेवणार आहे. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस टाकणार आहे, त्यामुळे मस्त असा टेस्ट आपल्या मँगो फ्रुटीला येणार आहे. तर अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. तर या साखरेऐवजी तुम्हाला गूळ वापरायचा असेल तर तोही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास अगोदर सुरुवातीला पाणी टाकून घेतलेलं आहे. थंड पाणी या ठिकाणी मी वापरलेलं आहे आणि स्मूथ अशी आपल्याला पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. तर आता मी लागल तसं थोडं थोडं करून यामध्ये पाणी घातलेलं होतं. अगोदरच सर्व पाणी टाकायचं नाही, तर थोडं थोडं करायचं आणि पाणी टाकायचं आहे. तर या पद्धतीची आपली जी पेस्ट आहे ही प्युरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी स्मूथ अशी प्युरी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. आता ही आपल्याला गाळणीने गाळून घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा जेव्हा आपण मिक्सरला स्मूथ पेस्ट करतो तेव्हा बऱ्याच वेळेला आंब्याचे काही धागे किंवा तुकडे राहतात, त्यासाठी आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे म्हणजे सर्व मँगोची जी प्युरी आहे ही वाटीमध्ये पडेल आणि वरती जे आंब्याचे काही तुकडे किंवा धागे राहतात ते सुद्धा पुन्हा एकदा चमच्याने थोडंसं प्रेस करायचे, म्हणजे तोही व्यवस्थित आपल्या प्युरीमध्ये मिक्स होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता काही आंब्याचे तुकडे आहे आणि आंब्याचे काही धागे आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व मँगोचा जो पल्प आहे तो आता गाळणीने गाळून घेणार आहे. तर या ठिकाणी सर्व मँगो फ्रुटी माझी गाळून तयार झालेली आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता भरपूर घट्ट असल्यामुळे यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करावं लागणार आहे. तर थंड पाणी यामध्ये ॲड करायचं. आता किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता किंवा तुम्हाला जर अशीच प्यायची असेल तर तुम्ही अशीचही पिऊ शकता. तर रंग पहा काय मस्त आलेला आहे. यामध्ये कुठलंही केमिकल, कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह मिक्स केलेलं नाही, तरीही मस्त अशी आपली मँगो फ्रुटी तयार झालेली आहे. प्यायला तर अतिशय भन्नाट लागते. प्यायच्या अगोदर अर्ध्या तासासाठी आपण हिला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि प्यायला घ्यायची किंवा बर्फाचे काही तुकडे टाकून तुम्ही ही लगेचच सर्व करून पिऊ शकता. तर ह्या मँगो फ्रुटीला तुम्ही maza म्हणू शकता, slice म्हणू शकता किंवा मँगो फ्रुटी म्हणू शकता, काहीही म्हणू शकता. सगळ्यांची जी पद्धत आहे बनवण्याची सेम आहे. तर आपली मस्त अशी मार्केटसारखी, मार्केटपेक्षाही भारी मँगो फ्रुटी आता पिण्यासाठी तयार झालेली आहे. ही तुम्ही साधारणतः एक ते दोन दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. यापेक्षा जास्त ही टिकत नाही, कारण आपण यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल मिक्स केलेले नाही. जेव्हा बाहेरील मँगो फ्रुटी आपण आणतो त्यामध्ये बरेचसे केमिकल्स किंवा प्रिझर्वेटिव्ह असल्यामुळे ती जास्त दिवस टिकते. तर ही साधारणतः एक ते दोन दिवस तुम्ही फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकता आणि पिऊ शकता. तर मस्त अशी आपली मँगो फ्रुटी इथं पिण्यासाठी तयार झालेली आहे. आता जे प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्यात आपले साधारणतः दोन लिटर एवढी मँगो फ्रुटी तयार झालेली आहे. तर आता बाजारामध्ये बऱ्यापैकी आंबेही आलेले आहे आणि कैऱ्याही आहे, तर त्यामुळे वाट कसली बघताय, लगेचच तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी ही मँगो फ्रुटी ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.